शिमगा महाराष्ट्र हा सण मोठ्या उत्साहात केला जातो. शिमग्याला कोकणात मोठं महत्त्व आहे. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन पौर्णिमेच्या प्रदोष काळात केले जाते. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात रंगाची होळी खेळली जाते. कोकणी शिमगा पारंपरिक असून आज आपण कोकण घाटातील राधानगरी तालुक्यातील एक छोट्याशा गावात म्हणजे खिंडी व्हरवडे गावातील शिमगा बघणार आहोत. या सणाची सुरुवात दुपारी चार वाजल्यापासून सावर हे झाड तोडून आणण्यापासून चालू होते. त्यानंतर गावच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या हनुमान मंदिरजवळ या सावर देवाची पूजा केली जाते व येथील गावकरी मिळून नंतर शेणीचा थर आजूबाजूला लावून अग्निदेवताला आणून शिमग्याला सुरुवात होते. यावेळी लहान मुलांचे वाद्य लक्षवेधी ठरते. दुसऱ्या दिवशी शिमग्याला त्या दहन केलेल्या ठिकाणी येऊन त्याची पूजा केली जाते व गावच्या मानाचे ठिकाण असलेले वाडा या ठिकाणी दीडशे वर्षाची परंपरा म्हणजे कबड्डी हा महाराष्ट्राचा खेळ खेळला जातो. या खेळात लहानपासून वृद्धापर्यंत भाग घेतात. त्यानंतर सगळी गावकरी वाजत गाजत मेन गल्लीतून पहिल्या ठिकाणी येतात व या ठिकाणी अनेक वर्षाची परंपरा जपली जाते, ती म्हणजे गुंडी उचलणे. या गुंडीचं वैशिष्ट्य म्हणजे शंभर ते एकशे वीस किलो वजनाची ही आकाराने गोल असलेला दगड अनेक वर्षापूर्वी पासून तो तिथंच आहे, परंपरा राखत आहे. या गुंडीला बारा बोलतेदार येऊन हाताच्या फक्त मध्य बोटावर ही गुंडी उचलली जाते आणि हा क्षण पाहण्यासाठी अख्खी गावकरी एकत्र आले असतात. आणि हा क्षण पाहण्यासाठी अख्खी गावकरी एकत्र येतात. त्यानंतर अनेक जण एकट्याने ही गुंडी उचलण्याचा प्रयत्न करतात आणि जो गुंडी उचलतो तो हनुमंताच्या मंदिरा भोवताली फिरवून ही गुंडी वाहली जाते. यावेळी गावातील अनेक ग्रामस्थ याचा आनंद घेत असतात. धन्यवाद.